सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे नेते पठाणसाहेब वसंतराव सुटावे शिवनाथ पाटील होटाळकर माधवराव पावडे साहेबराव मुंबई सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होऊ घातलेले नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनाडे आणि पत्रकार विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावं लागली चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो आणि चोवीस तारखेला रात्री मला निरोप आला की पंचवीस तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा एगिट होऊन देऊ ही निवडणूक लढवायची आहे निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मांड्यवरांनी प्रवेश करावा त्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो प्रयत्न करत आहे मोबाईल बंद करता का त्यामध्ये माझे आमदार अविनाशराव घाटे। जिल्हा परिषदेचे माजी सभापती अंकनबाटील माजी सदस्य हंसराज पाटीलचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी कन्नारच्या माजी नगराध्यक्ष अनुषा केंद्रे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना आता नाही पण माधवराव पावडे त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबबाब घे नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला त्यानंतर शिवराज पाटील घोटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास दो दोनशे सत्तेचाळीस लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले गो मुंबईला आले शिवराज पाटील जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख माजी सभापती अनिकेत पाटील राजगुरकर त्यांच्यासोबत चार एपीएमसीच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत सहा आणि दिगंबर पॉरवार त्यांच्यासोबत काही तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला मोहन अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता आणि मग मोहन अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे त्यामुळं मोहन अण्णाच्या चा प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मोहन आनंद आंबर् यांचा प्रवेश होतो मोहन आनंदच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य अनेक महापालिकेचे सदस्य अनेक नगरसेवक इतर काही पदाधिकारी सरपंच उपसरपंच त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे मी आमदार झाले त्यानंतर राष्ट्रवादीत आलेले अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबरचा होईल त्यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या राहणार आहे या संदर्भातलं कोणाला काही विचारायचे विचार त्याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने एक दोन मिनिटं मोठ्या जिल्हाध्यक्ष दिसत नाही सरक्ष दिसत नाही अठ्ठावीस तारखेला दादांचा आगमन विंग त्यानंतर आता मोहन अना पूर्वी काँग्रेसमध्ये होते त्यांचं कार्यालय होत आता माझ्या पाठीमागचे वोट बदलत चालेल त्यांच्या त्याच्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर केलं उद्घाटन उद्घाटन करून ओम गार्डन <coughs> या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश केला अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागत गेला अन्नाच्या <coughs> प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदरी सांगितलं <coughs> अन्नाची मानसिकता पूर्णपणाने झालेली होती नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन आल्याची मी भेट करून आणलेली होती त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेड आले पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे जिल्हाध्यक्ष नाही आज जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्यासोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभराव आणि त्यांच्या आज पायाची काही ट्रीटमेंट सुरू आहे म्हणून ते या ठिकाणी नाहीये जीवनराव वगैरे कुठेतरी बाहेर आहेत आणि एक अध्यक्ष रिक्त आहे त्याच्यामुळे कोण आहे कोण नाही त्याच्यात काही मतभेदात आणखी मतभेद कोणी मोठा पक्ष सगळ्यांना जबाबदारी द्यायचा अधिकार माझा नाही आहे मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे पक्षाचे नेते आणि पक्षाच्या नेत्यांच्या सोबत त्यांची चर्चा झाली आहे निश्चित नेतृत्व त्यांचा सन्मान करतो रिक्त पदावर संधी देणार रिक्त पदावर संधी देणार त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही तो माझा अधिकारच नाही आज तरी मोहन अन्नाने त्यांच्या सोबतची सगळी मंडळी तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कशा पद्धतीने चढवड लागली येण्यासाठी अण्णा आपण अनेक वेळ बोलले होते सोडणार नाही त्याच्यावर अण्णा बोलायचं तर मी बोलतो मग आधी मी सांगतो मग अण्णा सांगतो आम्ही पण भाजपमध्ये सांगितलं बरोबर हे सांगितलं की नाही मारणार आहे ते पण पक्षाने ऍडजस्टमेंट केली आणि मला तिकडे पाठवलं तर त्याच्या अण्णा त्याचं सांगतील काय अण्णा काय असे अण्णाच नाही तर या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक म्हणत होते की पक्ष्याने आम्हाला खूप दिले आम्ही पक्ष सोडणार नाही अनेक लोक म्हणत होते तरी सोडले दादांचा प्रवेश आहे का मोहन अण्णा आणि त्यांच्या सहकार्यांच्या प्रवेशाच्या संदर्भात मी बोलतोय संपर्कात पण नांदेड मधले अनेक मंडळी मध्ये येऊ इच्छिते माझी पण विनंती आहे संपर्क राहणं एखाद्या वेळेस मी पण त्यांना विनंती केलेली आहे नाही असं नाही निर्णय शेवटी त्यांना घेऊन भेट झालेली आहे पुढे काही झालं नाही जेवढ्या जर जेवढ्यांच्या भेटी आहेत त्या सोड्यांच्या भेटी मीच घडवून आणलेल्या आहेत माझे आमदार सुरेश जितले यांची पण भेट घडून आणली उद्या पंधरा तारखेला त्यांचा पण प्रवेश आहे तिथे पण अजितदादा येत आहे अनेक मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे आज पहिली सुरुवात तुम्हाला सांगितलं सगळ्याला चर्चा करतो हे काय जबरदस्ती होत नाही कोणाची पक्षामध्ये काम करताना मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी यांच्यासोबत काम करताना एक मित्र म्हणून काम करतो नेता म्हणून मागे काम केलं नाही पुढे करणार

नाही विधानसभा निवडणुकीत तुम्हाला त्यांनी केलेली मदत म्हणून तुम्ही त्याची त्यांनी स्वतः जरांगे पाटलांच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला त्यांनी तशी तयारी केली ते मतदारसंघामध्ये खूप हेरले देखील परंतु शेवटी नेतृत्वाने निर्णय घेतला की कुठेच निवडणूक लढायची नाही त्यामुळे त्यांना काही प्रश्न लागलं आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेसमध्ये जी उचल निर्माण झालेली आहे त्याच्यातून कार्यकर्ते हे निच होते त्याच्यामधून कार्यकर्ते अस्वस्थ आहेत परंतु राष्ट्रवादीकडे काँग्रेस मुस्लिमचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे ते राष्ट्रवादीकडे येण्याचा कल होऊ शकतो अशा दृष्टीने आपली असा आहे की काँग्रेसमध्ये दुप्रिय आहे का नाही तो हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे मी त्यांच्या पक्षावर निष्ठेत होत नाही परंतु काही मंडळींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे ही मी विनंती त्यांना पण केलेली आणि मला असं वाटते की माझी विनंती काही लोक मान्य करतील आता मोहनराव माझ्या आले त्यांची विनंती काही लोक मान्य करतील त्याच्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ आहे ना हा समाजातच बोलतो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही अनेकांची चढावण सुरू आहे असं आपण म्हणाल काय राष्ट्रवादी कारण दादांचं नेतृत्व आहे दादा स्पष्ट आहे दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीच होतो आणि आपल्याला एकदा बोलताना सर म्हणाल होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वघरीच जाणार आहे हे <laughs> उदाहरण सगळ्या लागू होत नाही फक्त मलाच <laughs> भाजपाला हात लावला नाही म्हणजे अजून काय पुढचे कारण नेते आता सध्या महायुतीमध्ये आम्ही आणि महायुतीमध्ये असताना सगळ्या जणांनी मिळून काम करावं ही माझी भावना आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या खूप म्हणजे एकमेका आरोप प्रत्यारोप सुरू झाले कोण आरोप कोण करते शिवसेना हेमंत पाटील सोहळाचा आहे हेमंत पाटील असं नाही म्हणा हेमंत पाटीलच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणते त्याचं नाव घ्या ना तुम्ही हातच लावाय म्हणते अमर राजूरकरांचा इशारा मला नव्हता तो मी मागे सांगितला नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला होता त्यांच्यावर बोलले त्यांच्या समोर बोलायची हिमत नाही म्हणून नांदेड मध्ये बोलली आणि त्या ज्या अमर राजूरकरांनी हे बोललं त्यांना एक लक्ष द्यायला पाहिजे की हंबर्डी कुटुंब कोणी बोललं तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये पाहत माणसाने बोलताना सगळ्या गोष्टीचा विचार करून बोला असं मला वाटतं भाजपचा स्थानिक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था एक अशोक अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाहीये आज महायुती आहे महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आदरणीय शिंदे साहेब हे तीन नेते तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतले स्थानिक नेत्याने आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळाली पाहिजे आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या माध्यमातून निवडणूक लढू इच्छिते पण कोणाला खुमकुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला तयार आहे पण आम्ही युतीचा धर्म तोडणार नाही आमच्याकडून पण आम्ही कोणावर कमी नाही हाच आम्ही प्रश्न विचारला होता नांदेड मध्ये नऊ जागा जी आहेत ते अशोक चव्हाण आहेत आणि कोणामुळे कोणाच्या जागा निवडून आल्या मी पण म्हणतो की भोकर मध्ये अशोकराव चव्हाणांची बुद्धी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रताप कशामुळे याला अर्थ होणार नाही महायुती म्हणून सगळ्यांनी धर्मदर इमानदारीनं पाळला असेल त्याचं आत्मपरीक्षण सर्वांनी करावं बोलताना काय लागतो क्रेडिट फुकट कोणाला घेता येतो महायुतीचे आमदार बालाजी कल्याणकरांनी आरोप केला की माझ्या विरोधात महायुतीच्या नेत्यांनीच पैसे वाटले बालाजीरावने आरोप केला त्याचं के उत्तर बालाजीराव दे बालाजीरावने ज्याच्यावर आरोप केला त्याने के त्याचं उत्तर दिलं माझा काय संबंध महायुती म्हणून मी काय महायुतीचा प्रवक्ता नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचा प्रत्येक निर्मिती आमच्याकडे आमदार आलं तर त्याला शिंगावर घ्यायची जाणत आमच्या नाही बदललेली <laughs> भाजप कशी वाटतं मी त्याच्यावर भाष्य करणं कसं आहे महायुतीचा धर्म आहे मी कालही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो आधी मी देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतो त्यावेळेस पक्ष आणि नेता म्हणून करत होतो आजही महाराष्ट्राचा नेता म्हणून करतो त्याच्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं मला वाटतं म्हणू इच्छितो समाजसेवक समाजाने समाजसेवक निवडणुकी पक्ष सोडला ते अगोदर असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी शिवसेनेत जाणार तर ते त्यांच्या शब्दावर असा आरोप करून गेलेला माणूस खरं तर थोडी लाज शरम असेल तर त्यांनी भाजपमध्ये येऊ नये राष्ट्रवादीमध्ये स्वागत करतो ना पण <laughs> <laughs> आपण एका पक्षावर आरोप करायचा आणि आरोप ठीक आहे पॉलिटिकल आरोप पण एखाद्या ने समाजाची भावना भडकवण्यासाठी आरोप करणे चुकीचं आहे असं मला वाटतं तर येणार आहेत की नाही